बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सुरेश छत्रे यांच्या विश्वविक्रमी रांगोळीची नोंद बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील चित्रकार, शिल्पकार आणि रांगोळी कलाकार सुरेश मलगोंडा छत्रे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्ताने रायगड येथे 6 जून रोजी साकारलेल्या भव्य रांगोळीची नोंद आता जागतिक पातळीवर झाली आहे. त्यांनी साकारलेल्या 1,25,000 चौरस फुटावरील भव्य रांगोळीने एक नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला असून या विक्रमाची नोंद लंडनच्या Book of World Records, Bharat Book of Records आणि USA book of records या प्रतिष्ठित रेकॉर्ड बुक्समध्ये करण्यात आली आहे. ही भव्य रांगोळी रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात तब्बल 3 एकर क्षेत्रांवर साकारण्यात आली होती. या उपक्रमासाठी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचे विशेष सहकार्य लाभले. या ऐतिहासिक प्रसंगी खासदार तटकरे यांच्या हस्ते आणि मंत्री आदिती तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या उपस्थितीत सुरेश छत्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सुरेश छत्रे यांची यशोगाथा अधिक प्रेरणादायी आहे. शालेय वयातच वडिलांचे छत्र हरवलेल्या छत्रे यांनी प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत आपली कला जोपासली. अकिवाट येथील विद्यासागर हायस्कूलमध्ये त्यांनी चित्रकलेचे प्राथमिक धडे गिरवले. त्यानंतर ललित कला महाविद्यालय इचलकरंजी येथे त्यांनी औपचारिक कला शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या सर्जनशीलतेला राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरील विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. त्यांनी आजवर अनेक गोल्ड मेडल, सिल्वर मेडल आणि विशेष पारितोषिके पटकावली आहेत. या जागतिक रेकॉर्डमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.